Jalna बाजारात पन्नास रुपये प्रति किलोनं डाळिंबाची विक्री. बाजारात आवक वाढल्यानं डाळिंबाचे भाव घसरले. समाधानकारक दर मिळत नसल्यानं शेतकरी चिंतेत. परभणीच्या पूर्णा तालुक्यात ढगफुटी सदृश पावसानं शेतीपिकांचं नुकसान. शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे मांडल्या व्यथा. तात्काळ पंचनामे करण्याचं जिल्हाधिकाऱ्यांचं आश्वासन. जालन्याच्या बदनापूर तालुक्यात पुराचं पाणी शेतात घुसल्यानं कापूस पीक पाण्याखाली. पिकाचं नुकसान होण्याची शक्यता असल्यानं शेतकरी चिंतेत. मुसळधार पावसानं Amravati च्या चांदूर बाजारमधील सराफपूर आणि करोडी परिसरात शेतीचं मोठं नुकसान. तालुक्यातील अनेक गावांमध्ये दमदार पाऊस, अनेक घरांमध्ये पाणी शिरल्यानं नुकसान. Solapur जिल्ह्यातील शेतीला मुसळधार पावसाचा फटका. बार्शीच्या कोरेगावात पन्नास हेक्टर शेती नदीच्या प्रवाहात गेली वाहून. यमाई तलाव झाला ओव्हरफ्लो. सांगली जिल्ह्यात सत्तावन्न हजार हेक्टरवरील पिकं विमा संरक्षित. जिल्ह्यातील एक लाख पंधरा हजार शेतकऱ्यांनी काढला Pik Vima. राज्यातील बाजारात तोंडलीचे दर मागील काही आठवड्यांपासून स्थिर. तोंडली पिकालाही यंदा मे आणि जून महिन्यातील जोरदार पावसाचा फटका. सरासरी तीन हजार पाचशे ते चार हजारांचा दर. गव्हाला मागील आठवडाभरात दोन हजार सहाशे ते दोन हजार सातशे रुपयांच्या दरम्यान दर. बाजारात गेल्या दोन महिन्यांपासून गव्हाचे दर स्थिर. उडदाला सरासरी साडेसहा हजार ते सात हजारांचा दर. देशातील काही बाजारांमध्ये लवकर लागवड झालेला उडीद दाखल. राज्यातील बाजारात पेरूची आवक वाढली तर दुसरीकडे चांगला उठाव असल्यानं पेरूचे दर मात्र स्थिर. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बावन्न कोटींचा Pik Vima मंजूर. पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाल्याची माहिती. सणासुदीमुळे हळदीच्या मागणीत वाढ. हळदीची बाजारातील आवकही वाढली. हळदीला सरासरी प्रति क्विंटल दहा हजार ते बारा हजार रुपयांचा दर.